विशाळगडावर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करा, विहिंपचे जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील यांनी अशी मागणी केली आहे. एकनाथ शिंदेंना मनसे आव्हान देणार आहे. मनसेचे आव्हान शिवसेनेनं फेटाळलंय. कोपरी मतदारसंघात शिवसेना विरुद्ध मनसे असा संघर्ष असणार आहे. राज ठाकरेंच्या भूमिकेला अप्रत्यक्ष दरेकरांचा पाठिंबा आहे. भाऊबंदकीच्या राजकारणावर राज ठाकरे बोललेत. राज यांच्या दाव्याची शिवबाठाकडून खिल्ली उडवली गेली आहे. मनसे नव्हे उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना, सुषमा अंधारे यांनी चिमटा काढलाय. चित्रा वाघ यांनी अनिल देशमुख यांच्यावर टीका केली आहे. अनिल देशमुख यांनी रिकाम रिकामा पेनड्राईव्ह दाखवून जनतेची दिशाभूल करू नये, खोट्या नाटक करण्याची आणि आरोपांची हद्द असते, अशी सोंग करण्यापेक्षा अनिल देशमुख तुमच्याकडे पुरावे असतील तर ते तात्काळ जाहीर करा, असंही चित्रा वाघ यांनी म्हटलंय. पूर्ण राज्यभर पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय. प्रशासन पावसाळ्यात सदैव अलर्ट मोडवर असायला पाहिजे, पण तसं दिसत नाहीये, अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी प्रशासनावर तसेच राज्य सरकारवर केली आहे. तसेच सामान्य जनतेचा जीव गेल्यावर प्रशासन जागा होणार का, असा सवालही वडेट्टीवार यांनी उपस्थित केलाय. काँग्रेसची मुंबईमध्ये बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्यातील मुख्यमंत्री कोण असणार याबाबत चर्चा झालेली नाहीये, असं वडेट्टीवार यांनी वक्तव्य केलंय. विदर्भात आमची ताकद जास्त म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला जास्त जागा विदर्भात मिळाव्यात, असंही वडेट्टीवारांनी भाष्य केलंय. हिंगोलीच्या तीनही विधानसभेच्या संदर्भात हिंगोली येथील मागे सहा ते सात दिवसांपासून कार्यकर्ते पदाधिकारी यांची चिंतन बैठक होती. महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो उमेदवार मिळेल त्या उमेदवारासाठी काम करायचं आहे आणि इथला महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येईल अशी शाश्वती या बैठकीमध्ये डॉक्टर मारुती क्यात क्यातमवार यांनी दिली आहे.
आर्य गोल्ड नावाच्या कंपनीने मराठी मुलांना नोकरी नाकारली आहे. यावर वडेट्टीवार यांनी कंपनी प्रशासनाला खडसावलंय. कंपनी मुंबईत आहे, सगळ्या गोष्टी मुंबईच्या वापरायच्या आणि मुंबईकरांना नोकरी देणार नाही का, हा गुन्हा आहे. मुख्यमंत्र्यांना या संदर्भात पत्र देणार आहेत आणि या कंपनीवर कारवाई करण्याची विनंती करणार आहे, असंही वडेट्टीवार यांनी सांगितलं. अनिल देशमुखांनी गुन्हा केला असेल म्हणून न्यायालयाने त्यांना एक वर्ष जेलमध्ये ठेवलंय, असं परिणय फुके यांनी वक्तव्य केलंय. जर न्यायालयीन व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत असतील आणि त्यांना वैद्यकीय कारणांनी जामीन मिळालं असेल तर त्यांना पुन्हा जेलमध्ये टाकण्यात यावं, असं सुद्धा फुके यांनी वक्तव्य केलंय. महाराष्ट्रातील जिल्ह्यासंदर्भात आढावा दिल्लीच्या बैठकीत घेण्यात आलाय. जागा वाटप संदर्भात समिती नेमण्यात येईल आणि समिती निर्णय घेईल. महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस आहे, लोकसभेत ते दिसलंय. कुणीही कितीही मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला तरी मविआमध्ये फूट पडणार नाही, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी धाराशिव जिल्ह्यातील भूम येथे मराठा समाजाच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं प्रतिकात्मक लग्न लावण्यात आलंय. सत्तेतल्या आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांचे मुखवटे परिधान करून मंगलाष्टका म्हणत विविध घोषणा देत भूम शहरातील गोलाई चौकात प्रतिकात्मक लग्न लावलं लावण्यात आलंय. मराठा बांधवांकडून हे लग्न आंदोलन करण्यात आलंय. आगळ्यावेगळ्या आंदोलनाने शहरवासियांचं लक्ष वेधलंय. बुधवारपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यात ठिकठिकाणी पाणी साचलं. एकता नगरमध्ये काही नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. या सगळ्या परिस्थितीचा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आढावा घेतला. नुकसानग्रस्त भागात जात अजित पवारांनी पाहणी केली. यावेळी पुणेकरांनी झालेल्या नुकसानीची माहिती अजित पवारांना दिली आहे. दरम्यान अजित पवारांनी फोनद्वारे अधिकाऱ्यांना आदेश दिले. पुण्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाल्यावर अजित पवारांना रस्त्यावर उतरत पाहणी केली आहे. तसेच प्रशासनाला त्यांनी आदेश दिले. राशपाला पूरस्थितीत सुचलंय राजकारण, Pune पालिका आयुक्तांची बदली करा असं राशप म्हणतीये. ऊर्जामंत्री फडणवीस यांच्याकडून तात्काळ मदतीचे आदेश देण्यात आले आहेत. पुण्यात विजेच्या धक्क्याने तिघे मयत पावलेत. धीरज घाटेंचा थेट फडणवीसांना संपर्क करण्यात आलाय. पीडिताच्या वारसाला प्रत्येकी पाच लाखाचं सानुग्रह अनुदान मिळणार आहे.
धाराशिवचे खासदार ओमप्र ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि त्यांचे सहकारी आमदार कैलास पाटील यांनी अंगरक्षकासह मतमोजणी केंद्रात मुक्त संचार केल्याचा अहवाल आल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काढले आहेत. लोकसभा निवडणुकीत ओमराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवार अर्चना पाटील यांचा पराभव केल्यानंतर अर्चना पाटलांनी खेळी खेळल्याची चर्चा सुरू असून खासदार ओमराजेंच्या अडचणीत वाढ असल्याची चर्चा सुरू आहे. Pune जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आज सकाळीच जिल्हाधिकारी, जिल्हा आपत्ती निवारण प्राधिकरणाचे सुहास दिवसे यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करून जिल्ह्यातील पूरस्थिती तसेच बचाव आणि मदत कार्याच्या तयारीचा आढावा घेतला. खडकवासला तसेच जिल्ह्याच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होत असलेल्या असल्याने प्रशासन तसेच आपत्ती निवारण यंत्रणेने सतर्क राहून नागरिकांना तात्काळ मदत पोहोचवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. Pune शहर, पिंपरी चिंचवडसह जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. Pune, मुंबई तसेच राज्यातील इतरही भागात असलेल्या पावसाच्या स्थितीचा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा घेतला असून प्रशासनाला सतर्क राहण्याचे त्यांनी आदेश दिलेत. पुण्याच्या एनडीआरएफच्या दोन टीम तैनात करण्यात आल्या आहेत. एकतानगर भागात अकरा बोटींनी नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. आपत्ती व्यवस्थापनातील सर्व चमूंना सज्ज राहण्यास त्यांनी सांगितलंय. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असंही आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.